लगा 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 कारभारीन, काय करून राहिली इकडे तू ग?
काय करून राहिली म्हणजे भांडी घासते, काय?
अगं तिकडं स्वामिनीला दूध पाजच राहिलं.
अजून फळा टाकून आली, खेळती स्वामिनी. स्वामिनीच्या आधी तुमचं चाललंय या.
ते स्वयंपाक करायच राहिला.
आई करते की स्वयंपाक?
आय करती ना अन्नापुरती, अण्णाच्या आवडीची भेंडी. माझी गवार कोण करायचं?
आता गवार तुम्ही भेंडीच खाताय, डबल डबल बसायची कालवण करत.
म्हणजे भेंडी माझ्या आवडीची भेंडी नाही, मला जी आवडीची गवार आहे.
आवडते तुम्हाला भेंडी?
काय लागा तू आता माझ्या आवड तुला माहित झाली का?
मग काय?
लागा लागा लागा, तू एवढी माहेर राहिली बरं का 5-6 महिने, पण एवढी शिकून तू आली का?
मग काय?
हा, जित्याची खोड मोडायची कशी तुझ्याकडून शिकावू हाय ग. हा.
त्याचा अर्थच नाही का जिथे?
अगं जित्याची खोड म्हणजे आता तू म्हणती भेंडी खा, गवार राहून द्या. आता आवड माझी गवार होय ग. एवढं काय बघती इकडं तिकडं, काय बघती? कोण आलं?
गाडी कोणाची आली बघते.
होय, मिरच्या वाळल्या का? कधी वाळायच्या? काय लागा मिरच्या वाळल्या पाहिजे त्याला का? हा, आता पूजन करायचं राहिलं या स्वामींच्या हस्त स्वराच्या हस्ते आता.
कशाचं? कशाचं?
अग डंक घेतला, मशीन घेतलेली ती हा.
आता लगेच नाही करायचं.
कधी करायचं?
सोमवारी.
सोमवारी करायचं? मग चालू कधी करायचं डंक?
सोमवारीच करायचं.
बर ठीक आहे, चालतंय, चला. कारण सोमवारी स्वामिनीचा जन्म झाला ना?
हो.
आहे का नाही?
मग काय?
स्वामिनीच्या जन्मादिवशीच आम्ही करणार ते.
हो.
असं कारभारणीचं म्हणणं. काय म्हणती मग?
त्या दिवशीच करायचं.
बरं मी काय म्हणतोय, ती राहून ती थोडं घासायचं, गवार थोडी कर, आईला करून दे भेंडी, मला कर गवार.
स्वराच्या डब्यात ठेवली, मग पुरायची नाही पुरीला.
असं आहे का?
डब्याला.
अण्णा आलं, अण्णा आलं वज घेऊन. लोक अण्णा आलं वज घेऊन. आता गाडी धारा लागेल. हा बघा, लय खायला लागतं जनावरांना बी. कसं वातावरण झालंय, मस्त झालंय का नाही तुम्हाला? आलो आलो, हाय मी इथं. अण्णा आलं की आई आली बघा, लगेचच आली. हा उतरून तरी उतरायच्या अगोदरच. हा बघा, अशी गंड्याची मका घाल लागते हो का, हे गंडा इथं तेव्हा जनावर दूध देते ती. मग दूध दिलं की तूप चालू होतं, असं आहे बघा. कशी काय मका आहे? हा बा गाठ लय मोठी बांधली, किती जन्माची गाठ बांधली काय माहिती तर. हा थांबा, लय आत गाठ आहे, सुटण्या जुगण्या जुगीच गाठ आहे.
बघा.
संध्याकाळी.
आला का आता स्वामीनीला तो बाहेर आणलं वय.
उन्हाच्या कवळ्या उन्हात जलमल्यापासून अजून उठून भेटलं.
आला का आज? हो, ऊनच नव्हतं, बरोबर आहे. काय होत होतं माहिती आहे का? थांब की लागा स्वरा बोलून दे की लागा आम्हाला. कुणाला बॅटरी द्यायची आहे? तू आंघोळ केली का? शाळेत जायचंय का?
मग काय तर पाणी ठेवायचं, आंघोळ घालायची तिला आधी आधी.
मिरच्या वाळून ती कडक लाल जुगून मिरची आहे त्या. माझी मसाला बनवायला का नाही? बघा असं उन्हाच्या किरणाला पहिलंच ऊन म्हणायला लागलं.
मग काय तर.
काय आहे स्वामिनी? I I त्या इकडे बघतीय. ऊन चटकायला लागलं म्हणजे ठसका झाला का बंद काय?
हसका केला का बघा.
हा भेंडी केली या आईनी, अण्णाच्या आवडीची भेंडी. माझ्या आवडीची गवार नाही केली, माझ्यावर नाही जीव आईचा. तर तुम्हाला सांगतो हो का, झाली का भेंडी? बघा आमच्या आईला भेंडी भारी करते अहो, आणि अण्णाला लय आवडते. मग अशा का मिरचीची भेंडी आहे का नाही काय? किती मिरच्या टाकल्या? ठीक आहे, नान नानाच्या डब्यापूर झाली. आता माझ्या डब्याला गवार करेल थोड्या वेळात. हा
मग काय तर.
करणार का? बघा चला असून द्या. आयचा चालला इथं स्वयंपाक. तुम्हाला म्हणजे सकाळ सकाळ टायमिंग आहे ना व्हायचं. दुपार व्हिडिओ येतो आपला ही. आबाचा आशीर्वाद घेतो पहिला. आबाला डावून लय दिवस झालं. कमेंट आलं ते काल, आबा कुठे येतं, आबा कुठे येतं, आबा आबा म्हणलं श्रावण चालू आहे, श्रावण चालू आहे का. आबाच बघा चहा बटर आणि श्रावण चालू असल्यामुळे आबाची केस कापले ती आहे का ना आबा? काय म्हणताय मग? श्रावण चालू आहे, केस केस का कापायची? कापायची मग कधी? बर चला. आता मला म्हणली श्रावणचं कापायची नाहीत. हा चावतंय तसं काय जाऊ मग आता माणसाला काय श्रावण असतो हे पाया पडून द्या. आबा मागचे दोन आबा 2 दिवसापूर्वी काय ना काय झालं, 2 दिवस जेवलंच नाही तर महत्वाचं. आता हाय बरं आबाला ते उठून खावा. हा खाणार ना? चला मग येऊ का? नसू दे. हाय तर आबा चांगलं, आबाच नाही काय टेन्शन. हा
त्याच्यात नाही का जाते चल की मागं हो.
लाग बाद झालं की बाद. उठा की, लय कवळून देऊ नका. सकाळ सकाळ द्यायचं असतं.
सकाळचं खायचं मग काय.
हा 9 वाजता तुम्ही ऊन द्यायचा कडक ऊन.
हो हो, का कसा येतंय काय काय लय भारी वाटतंय होणार आता. हो हो हो.
हे वातावरण झालंय, मस्त झालंय आणि ऊन पडलंय, कवळं कवळं ऊन पडलंय, लय भारी वाटतंय.
काय ग बस.
काय काय कसं काय, हा हा एक नंबर ऊन आहे, बाकी काय नाही.
हो हो.
असं मस्तपैकी उन्हाच्या किरणाला बसली ती.
ए ग बस स्वराचं नको तिला काय करू दे.
आणि पहिलंच ऊन असलं बरं का, मला वाटतंय. होय ग, पहिलंच ऊन असेल हिला.
पहिलं काय झालं आपल्या तिला असं ऊनच दिसलं नाही आता.
ऊन म्हणजे काय जायचं, ढगाळ वातावरण यायचं आणि दुपारचं ऊन लय कडक असायचं, मग सकाळचं ऊन कवळं. आज बघा सूर्याने चांगलं दर्शन दिलं.
हो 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 हो.
बघा मनी वर काय करते या. हाय का, हाय का?
अय्यो.
काय आहे ग, घरात जायचंय तुला वय? हा, ह्या घरात उंदर आहे ती, सगळे उंदर संपवून टाकायचे.
चिवकडं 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 जाऊ दे की मला बाळ जीव टाकू दे लवकर.
हो, ते खाली खाली ये.
हो हो.
बघतोय या, बघतोय बघतोय
चल.
कसं दोघांचं चाललंय बाकी, दोघींचं खेळवायचं कसं चाललंय पहिलं का.
ज्वारी दळायला ज्वारी करायचं. हो हो.
हा हो का,
काय आई म्हण आई. हं, म्हण आई म्हण.
आणि लगेच म्हणता ती 2.5 महिने झाली.
म्हणते म्हण. ए कशाला ते आणलंय?
ए ती नाही स्वरा, तिकडे बाहेर बाहेर तिकडे येत नाही, घरात घरात घरात.
तुझी गडायची ती होय. तुझी गडी बरच्या नांगोळ केल्या वल्यात निघते ती मग.
आणि त्याचं दांडकं कुठे?
हाय की दामकी. हो. काय ए ग बस न कापाय.
उठा लवकर आणि आमचा डाव बनवा, गवार बनवा मला, हा? का नाही बनवणार? पोरगी त्या घरात राहीना हो. पोरगी म्हणते हिथं आली की शांत राहते या. काय विशेष आहे कोणाष्ट आईनी काय आमच्या लय हे केलेलं आहे घरात. म्हणजे काय झालंय माहितीये का, आईची लय माया राहिली घरात या, तिकडं राहीनाच आहे का नाही?
चल आपली माझ्यासोबत.
होय, तिकडं राहीनाच ती.
हम्म.
काय म्हणतीय?
नाही तर बाळूची टाकते की दूध.
हा हो की, पण ती तिकडं राहीना की.
मग ते खेळावा की तुम्हाला.
होय हो, चला असू दे. हो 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 का ग बाळा, झोपा झोपा. हो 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 हो, काय काय ग? हो हो, काय काय काय? झोपा. हो हो, खेळती खेळती या. चला असून द्या, बाय सगळ्यांना.